नमस्कार मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे, पण खूपच खास आहे. कारण आज आपण बोलणार आहोत अशा एका घटनेबद्दल जी फारच कमी लोकांच्या घरात घडते, पण जेव्हा घडते तेव्हा ती खूप मोठा शुभ संकेत देऊन जाते. आजचा विषय आहे घरातील स्नेक प्लांटला फुलं येणं. जर तुमच्या घरातील स्नेक प्लांटला कधी फुलं आली असतील किंवा सध्या फुलं येत असतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामागचा अर्थ, संकेत आणि ऊर्जा तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करेल. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. स्नेक प्लांटचे वास्तू आणि ऊर्जात्मक महत्त्व. मित्रांनो, स्नेक प्लांट हा आजकाल जवळजवळ प्रत्येक घरात दिसतो. काही जण तो डेकोरेशनसाठी लावतात, काही जण तो हवा शुद्ध ठेवतो म्हणून ठेवतात. पण वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून स्नेक प्लांट हा अत्यंत शक्तिशाली मानला जातो. हा प्लांट घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि त्या बदल्यात घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. म्हणूनच ज्या घरात स्नेक प्लांट नीट वाढतो, त्या घरात वातावरण तुलनेने शांत, स्थिर आणि संतुलित असतं. स्नेक प्लांटला फुलं येणं दुर्मिळ का असतं? आता प्रश्न असा पडतो की स्नेक प्लांटला फुलं येणं इतकं दुर्मिळ का मानलं जातं? कारण साधारणपणे हा प्लांट फक्त पानांमध्ये वाढतो. वर्षानुवर्षे तो फक्त उंच पानं देतो, पण फुलं देत नाही. पण जेव्हा हा प्लांट पूर्णपणे परिपक्व होतो, त्याला योग्य प्रमाणात प्रकाश मिळतो, पाणी कमी पण योग्य वेळेला मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरात तो आहे त्या घरातील ऊर्जा संतुलित असते, तेव्हाच स्नेक प्लांट फुलं देतो. म्हणजेच झाडाचं फुलणं हे फक्त झाडाबद्दल नाही, तर त्या घराच्या ऊर्जेबद्दलही बरंच काही सांगतं. स्नेक प्लांटच्या फुलांचं स्वरूप आणि सुगंध. स्नेक प्लांटची फुलं खूपच साधी, लहान आणि पांढऱ्या किंवा फिकट हिरव्या रंगाची असतात. ही फुलं सहसा एका लांब दांड्यावर येतात. विशेष गोष्ट म्हणजे ही फुलं बहुतेक वेळा संध्याकाळनंतर किंवा रात्रीच्या वेळी उमलतात. आणि जेव्हा ही फुलं उमलतात, तेव्हा त्यातून एक अतिशय सौम्य, थंड आणि मन शांत करणारा सुगंध पसरतो. हा सुगंध काहीसा ध्यानासारखा वाटतो. घरात एक वेगळंच शांत वातावरण तयार होतं. आर्थिक समृद्धीचा शुभ संकेत. वास्तुशास्त्रानुसार पाहिलं तर स्नेक प्लांटला फुलं येणं हे खूप मोठं शुभ संकेत मानलं जातं, विशेषतः आर्थिक बाबतीत. ज्या घरात बऱ्याच काळापासून पैशांची अडचण आहे, उत्पन्न थांबलं आहे, कर्जाचं ओझं आहे किंवा मेहनत करूनही फळ मिळत नाहीये, अशा घरात स्नेक प्लांटला फुलं आली तर हळूहळू परिस्थिती बदलायला सुरुवात होते. अचानक एखादी चांगली संधी मिळते, अडकलेली कामं मार्गी लागतात किंवा उत्पन्नाचा नवीन मार्ग खुला होतो. घरातील तणाव आणि मानसिक शांतता. याचबरोबर स्नेक प्लांटला फुलं येणं हे घरातील मानसिक तणाव कमी होण्याचंही संकेत मानलं जातं. अनेक घरांमध्ये विनाकारण चिडचिड, सतत वाद, गैरसमज किंवा मनातली अस्वस्थता असते. पण जेव्हा स्नेक प्लांट फुलतो, तेव्हा घरात हळूहळू शांतता वाढू लागते.
लोक एकमेकांशी मोकळेपणाने बोलू लागतात. वातावरण हलकं होतं, कारण नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. राहू ग्रह आणि आध्यात्मिक अर्थ. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर स्नेक प्लांटला राहू ग्रहाशी जोडले जातं. राहू हा असा ग्रह आहे जो अचानक बदल घडवतो, कधी त्रास देतो तर कधी अचानक मोठी प्रगती घडवतो. जेव्हा राहूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक प्रभाव सुरू होतो, तेव्हा स्नेक प्लांटला फुलं येणं हा त्याचा संकेत मानला जातो. त्यामुळे भीती, असुरक्षितता, संभ्रम आणि अडकलेपणाची भावना कमी होऊ लागते. नजर दोष आणि निगेटिव्ह एनर्जी. अनेक लोक स्नेक प्लांटला नजर दोष दूर करणारा प्लांटही मानतात. आपल्या घरावर, आपल्या कामावर किंवा आपल्या प्रगतीवर कोणाची वाईट नजर असेल, मत्सर असेल, तर स्नेक प्लांट ती ऊर्जा स्वतःवर घेतो. आणि जेव्हा ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे शोषली जाते, तेव्हा झाड फुलं देतं, असं अनेक अनुभवांमधून सांगितलं जातं. फुलं आल्यावर काय करू नये? मित्रांनो, जर तुमच्या घरातील स्नेक प्लांटला फुलं आली असतील, तर त्यावेळी काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही फुलं कधीही तोडू नयेत, कारण ही फुलं म्हणजे घरातील सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतं. प्लांटची जागा सतत बदलू नये आणि तो प्लांट कोणालाही भेट म्हणून देऊ नये. फुलं आल्यावर काय करावं? या काळात प्लांटला जास्त पाणी देण्याची गरज नसते. आठवड्यातून एकदाच पाणी पुरेसं असतं. पाणी देताना मनात मनात कृतज्ञता व्यक्त करा, कारण कृतज्ञता ही सगळ्यात मोठी सकारात्मक ऊर्जा आहे. रोज 2 मिनिटं त्या झाडाकडे शांतपणे पहा. काहीही मागू नका, फक्त धन्यवाद द्या. लोकांचे अनुभव आणि घडलेले बदल. अनेक लोकांनी असा अनुभव सांगितला आहे की स्नेक प्लांटला फुलं आल्यानंतर त्यांच्या आयुष्यात चांगले बदल झाले. कुणाला नोकरीत प्रमोशन मिळालं, कुणाच्या घरात लग्नाचे योग जुळून आले, तर कुणाची दीर्घकाळ चाललेली चिंता अचानक कमी झाली. हे सगळं योगायोग असू शकतं, पण निसर्गाचे संकेत कायम दुर्लक्षित करता येत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून अर्थ. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर स्नेक प्लांट फुलं देतो जेव्हा तो थोडासा रूट बाउंड असतो, म्हणजेच मर्यादांमध्ये असूनही तो स्वतःला सावरतो. आणि यातूनच आपल्याला एक मोठा धडा मिळतो, आयुष्यात मर्यादा असल्या, अडचणी असल्या तरी संतुलन आणि संयम असेल तर आयुष्यही फुलू शकतं. निसर्गाचा संदेश. शेवटी एवढंच सांगू इच्छिते की निसर्ग आपल्याशी सतत बोलत असतो, झाडांच्या माध्यमातून, घटनांच्या माध्यमातून आणि अशा छोट्या पण अर्थपूर्ण संकेतांमधून. जर तुमच्या घरातील स्नेक प्लांटला फुलं आली असतील, तर समजून घ्या की तुमच्या घरात सकारात्मकतेचा नवा अध्याय सुरू झाला आहे. शांतता, समाधान आणि समृद्धी तुमच्या दिशेने येत आहे. मित्रांनो, निसर्ग कधीच विनाकारण काही घडवत नाही. झाडांच्या माध्यमातून, छोट्या घटनांमधून तो आपल्याला सतत काही ना काही संकेत देत असतो. घरातील स्नेक प्लांटला फुलं येणं ही त्यातीलच एक अतिशय दुर्मिळ आणि अर्थपूर्ण घटना आहे. जर तुमच्या घरातील स्नेक प्लांटला फुलं आली असतील, तर समजून घ्या की तुमच्या घरावर सकारात्मक ऊर्जेची छाया आहे. शांतता, समाधान आणि समृद्धी हळूहळू तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल किंवा तुमच्या घरातही स्नेक प्लांटला कधी फुलं आली असतील, तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
हा व्हिडिओ आपल्या माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि अशाच परंपरा, संकेत आणि सकारात्मक विचारांसाठी मराठी विचार सरणी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका अर्थपूर्ण विषयासोबत. तोपर्यंत निसर्गावर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि घरात सुख, शांती नांदू द्या.